विद्यार्थी मित्रांनो, NTA ने JEE चे फॉर्म रिलीज केलेले आहे. अपडेट व्हा, दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहे आणि अभ्यासाला लागा. विद्यार्थी मित्रांनो, JEE सारखी टफ एक्झाम तुम्हाला द्यायची आहे. याचं पब्लिक नोटीस NTA ने 31 ऑक्टोबर 2025 रोजी रिलीज केलेलं आहे. सब्जेक्ट आहे inviting online application form for joint entrance examination main साठी 2026 साठी सेशन फर्स्ट साठी रजिस्ट्रेशन ओपन झालेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रजिस्ट्रेशन पहिल्या पेपरसाठी आणि इंजिनिअरिंगसाठी BE आणि BTech साठी आणि आर्किटेक्चर आणि प्लॅनर्स म्हणजे प्लॅनिंग मध्ये जे विद्यार्थी करिअर करणार, या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा JEEचं नोटिफिकेशन खूप महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, IIT सारखे स्कूल ऑफ प्लॅनिंग इन्स्टिट्यूट आणि business planning of institute for India या बेस्ट कॉलेजेसमध्ये जर तुम्हाला जायचं आहे, त्यासाठी JEE मेन्सचा पेपर तुम्हाला द्यायचा आहे. आणि हा जो पेपर आहे फर्स्ट सेशनचा, याचं नोटिफिकेशन स्टार्ट झालेलं आहे. एक्झामचं ऑनलाईन फॉर्म 31 ऑक्टोबर पासून स्टार्ट झालेलं आहे बाळांनो आणि याची लास्ट डेट आहे 27 नोव्हेंबर 2025 अप टू 11:50 PM. म्हणजे इथपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. 27 म्हणजे 27, याच्या डेट मात्र वाढत नसता विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळं आपण 27 तारखेच्या अगोदर हा फॉर्म फिलअप करून घ्या. आणि announcement of the city examination तुमच्या जे पण सेंटर आहे फर्स्ट वीक ऑफ जानेवारीमध्ये रिलीज होतील आणि नंतर download the admit card will be announce on the later on the website. वेबसाईटच्या माध्यमातूनच तुम्हाला तुमचं ॲप ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेणं आहे. आणि डेट ऑफ एक्झामिनेशन आहे, ऑनलाईन बेस एक्झामिनेशन आहे. 21 जानेवारी ते 30 जानेवारी 2026 मध्ये हा पेपर तुमचा राहणार आहे. फर्स्ट सेशनसाठी सेंटर, डेट, शिफ्ट हे सगळेचे सगळे तुम्हाला ॲडमिट कार्डवर इंडिकेट केलेलं राहील. Display recorded response answer to be अनाउन्समेंटची जी आहे ते तुम्ही करू शकता. वेबसाईट आहे आणि ह्याच वेबसाईटवर जायचं आहे, फेक वेबसाईटवर जायचं नाही आहे. www.nta.ac.in या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला करणार बाळांनो, किंवा तुम्ही jeemains.nta.nic.in ह्या दोनच अथेंटिक वेबसाईटवर तुम्हाला जाणं आहे. आणि डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट जो आहे NTAचा तो मात्र 12 फेब्रुवारी 2026च्या आसपास तुमचा हा रिझल्ट लागणार आहे फर्स्ट सेशनचा. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये हा पेपर राहू शकतोय. 2026 will be conducted in the language English, Hindi, Assamese, Bengali, Gujarati, Kannada, Malayalam, मराठीमध्ये सुद्धा हा पेपर आहे बाळांनो. तुम्ही मराठी सिलेक्ट करू शकता तुम्हाला जर इच्छा असेल तर. बाय लँग्वेज जर त्याच्यात ऑप्शन असेल इंग्लिश, मराठी, तर तुम्ही त्यावेळेस सिलेक्ट करू शकता. ओडिया, पंजाबी, तमिली आणि तेलुगू आणि उर्दू या वेगवेगळ्या याच्यातून तुम्ही हा पेपर देऊ शकता आणि हे तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे. त्याच्यानंतर JEE mains 2026 हे जे सेशन आहे, या सेशनमध्ये पेपर 1 फॉर बी आणि बी टेक इंजिनिअरिंगसाठी आणि बी टेकसाठी जर तुम्हाला जायचं आहे तर प्रिव्हियस इयरचा जो पेपर सेशन होता त्याच पद्धतीने हा पेपर सेशन आहे, ज्याच्या सेक्शन ए आणि सेक्शन बी दोन सेक्शन आहे. नंबर ऑफ क्वेश्चन किती? मॅथमध्ये 20 क्वेश्चन आहे सेक्शन ए मध्ये आणि सेक्शन बी मध्ये मॅथचे 5 प्रश्न राहतील. फिजिक्सचे 20 आणि सेक्शन बी मध्ये 5, केमिस्ट्रीचे 20 आणि 5, टोटल 75 क्वेश्चन राहणार. 75 इंटू 4 म्हणजे 300 मार्काचा हा पेपर तुमचा राहणार आहे. आणि 300 पैकी जो पण तुमचा चांगला स्कोर राहणार 200च्या वरती किंवा त्याच्यापेक्षा चांगला स्कोर जर येतोय तर तुम्ही मेन्स क्वालिफाईड होणार बाळांनो. तर दुसरा जो पेपर आहे हा पेपर आर्किटेक्चरसाठी आहे. याच्यात फक्त 2 प्रश्न जास्त असतात, तेही मात्र ड्रॉइंगचे असतात. यांना मात्र फिजिक्स, केमिस्ट्री तो प्रकार राहत नाही. मॅथमॅटिक्स पार्ट 1 आहे 20 क्वेश्चन आणि सेक्शन बी मध्ये 5 प्रश्न आहे. ॲप्टिट्यूड टेस्ट पार्ट 2 50 क्वेश्चनसाठी आहे. ड्रॉइंग टेस्ट जे आहे 2 आणि अशा पद्धतीने 77 क्वेश्चन तुम्हाला राहतील आणि जबरदस्त करिअर तुम्हाला आर्किटेक्चरमध्ये करू शकता. जबरदस्त सुपर स्पेशलिस्ट कॉलेजेस आहे, या कॉलेजेसमध्ये सिलेक्शनसाठी तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करणं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं आर्किटेक्चर बनायचं मनापासून इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी. नेक्स्ट करिअर बेस्ट ऑप्शन आहे बाळांनो, मेगा प्रोजेक्टसाठी प्लॅनर्स, प्लॅनिंग जे करतात, मोठमोठे प्रोजेक्ट असतात, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट असतात आणि हे प्रोजेक्ट सक्सेसफुल करण्यासाठी बी प्लॅनर्सची गरज असते. बी प्लॅनिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेम आर्किटेक्चर सारखा पेपर असतो. मॅथचा पार्ट 1 20 क्वेश्चन सेक्शन ए, नंतर 5 प्रश्न दुसऱ्या सेक्शन. ॲप्टिट्यूड टेस्ट 50 क्वेश्चन राहतील आणि प्लॅनिंग पार्ट 3 मध्ये 25 प्रश्न आहे. अशा पद्धतीने 100 क्वेश्चन राहणार. आणि ह्या सगळ्या ज्या टेस्ट आहे, मोड ऑफ एक्झामिनेशन जर तुम्ही बघताय सीबीटी मोडवर आहे, म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट सीबीटी आर्किटेक्चर वाल्यांसाठी ड्रॉइंग टेस्ट मात्र काढावं लागेल पेन आणि पेपरवर मोडवर आणि ड्रॉइंग शीटवर A4 size दिला जाणार, त्याच्यावर तुम्ही ड्रॉइंग काढू शकता. ठीक आहे. नंतर कॉम्प्युटर बी प्लॅनिंगचा सुद्धा जो पेपर आहे सीबीटी बेस आहे आणि याची फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट आहे 9 ते 12 आणि नंतर 3 ते 6. हा एक स्टँडर्ड टाइम दिलेला आहे बाळांनो. 9 ते 12 ह्या फर्स्ट शिफ्ट मध्ये हा पेपर राहणार, म्हणजे तुम्हाला लवकर पेपरला जाणं आहे 3 ते 6. आर्किटेक्चर आणि प्लॅनर्सचा सेम सेशन आहे 9 ते 12. तर पेपर फर्स्ट आणि सेकंड हे फक्त कोणासाठी आहे तर विद्यार्थी मित्रांनो आर्किटेक्चर आणि बी प्लॅनर. आणि ज्या विद्यार्थ्यांचं मनापासून IIT मध्ये जाण्याची प्लॅनिंग आहे त्यांनी बी आणि बी टेकसाठी JEE मेन्सचा फर्स्ट सेशन हा पेपर तुम्ही द्या विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याच्यासोबत जर या ऑथेंटिक वेबसाईट आहे याच्यावरच तुम्ही कनेक्ट राहा, JEE Mains NTA nic.in वर. आणि वेगवेगळ्या टर्म्स आणि कंडिशन काय काय आहे या लवकरच मी याच्यावर तुमच्यासाठी एक चांगला व्हिडिओ बनवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, गडबड करू नका. पुढचा जो व्हिडिओ आहे कोणकोणते डॉक्युमेंट लागणार, कशा पद्धतीने फॉर्म भरणार याच्यावर मी एक अन एक चांगल्या बारकाईने व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे. आणि तुमच्या डोळ्यासमोर आपण ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करणार याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चुका करू नका. JEE मेन्समध्ये चुका होणे म्हणजे खूप काही नुकसान तुमचं होऊ शकतं, खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे काळजीपूर्वक फॉर्म फिलअप करायचे आणि कसलाही प्रॉब्लेम आला तर तुम्ही PrideRIDERsir या YouTube चॅनलवर कमेंट्स करू शकता किंवा भेट देऊ शकता. Pride Group of Education या सेंटरला तुम्ही भेट देऊ शकता. तर यानंतर काउन्सिलिंगचा जो पार्ट आहे याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. इथून पुढं JEE साठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी A to Z concept आणि A to Z ज्या गोष्टी लागणाऱ्या आहेत याच्यावर मी पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. तर आपण बघितलेल्या या व्हिडिओबद्दल मी तुमचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.